हिवाळ्यात भरपूर खाणं पिणं होतं, ज्यामुळे वजन वाढण्याची भीती निर्माण होते. कमरेभोवती चरबी जमा होऊ लागते आणि पोट देखील सुटतं. वजन कमी करण्यासाठी व्यायाम आणि डाएट महत्त्वाचं आहे, पण हिवाळ्यामध्ये एक्सरसाइज करण्याची अजिबात इच्छा होत नाही, ज्यामुळे तुमचं वजन वाढलं जातं आणि वजन वाढलं की मधुमेह, हृदयरोग, फॅटी लिव्हर आणि अगदी कॅन्सरचाही त्रास सुरू होतो. जर खाऊनही वजन वाढत असेल तर आहारामध्ये काही पदार्थांचा समावेश नक्की करून पहा, ज्यामुळे तुमचं वेट लॉस तर नक्कीच होईल, पण गंभीर आजाराचा धोका देखील कमी होईल. आता आहार तज्ज्ञांच्या मते गव्हाची पोळी खाऊनही वारंवार भूक लागत असेल तर त्याऐवजी बाजरीची भाकरी खा, जी वेट लॉस करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करेल. कारण बाजरीमध्ये दोनशे एक कॅलरीज आहेत तर चाळीस ग्राम कार्ब्स आहेत आणि बाजरीची भाकरी, त्याचप्रमाणे तुम्ही खिचडी देखील खाऊ शकता. तसंच दालचिनी आणि ॲपल सायडर व्हिनेगर ही वेट लॉस करण्यासाठी मदत करतं. दालचिनीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे वेट लॉससाठी मदत करतात. त्यासोबतच ब्लड शुगर देखील कमी करण्यासाठी मदत करतात. तुम्ही पदार्थामध्ये दालचिनी आणि ॲपल सायडर व्हिनेगर देखील घालून खाऊ शकता. हिरव्या पालेभाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे जळजळ कमी करून वजन कमी करण्यासाठी मदत करतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला वेट लॉसच करायचा असेल तर पालकचा समावेश नक्कीच करावा. त्यासोबत तुम्ही कलोजीमध्ये चयापचय बूस्ट करणारे संयुग असतात, ज्याचा फायदा पचनक्रिया सुरळीत करण्यासाठी होतोच, त्याचप्रमाणे केस आणि त्वचेला देखील तेज येतं. अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये जर जास्त प्रमाणात भूक लागली असेल आणि जर वजन पण वाढत असेल तर या पदार्थांचा आहारात समावेश नक्कीच करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.